वाढदिवसाच्या निमित्तानं अध्यक्ष भैया, आपले दादा आणि विठ्ठलराव, मुकदम, ही सगळी मंडळी आज आपण आलात. आमचे जावई मारुतराप्पा, त्यांची PA, या देवीचे पुजारी विठ्ठल खोबरे, व्यासपीठ. मी जास्त बोलणार नाही. मला तुम्ही एवढ्या शुभेच्छा दिल्यात की माझं मन भरलं. ते तुम्हाला बोलावं लागणार. हा जो वाढदिवस आहे, ते आपलं कुलदैवत आहे. तिथं का करतो याचा अर्थ तुम्हाला कळायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण आयुष्यभर दाणे वेचले, खडे वेचले, शेवट जो असतो तो इथं गोड व्हावा असं माझी इच्छा असते. अभिषेक होतो, देवीला शाल श्रीफळ देऊन तिचा बी सत्कार पहिल्यांदा केला जातो. त्याचा अर्थ त्यात आहे आणि मला बी समाधान मिळतं. सगळं केलंय, मंदिर बांधले, सभागृह बांधले, इंग्लिश स्कूल बांधले, काही कमी पडले, तुमचाच आशीर्वाद आहे. मी एकटा काय करू शकतो? तुम्ही जर मला साथ दिली नसती तर मला पळायला कुठवर पळत एकटा. मागं तुम्ही चांगलं सांभाळलं, भैया असो, दादा असो. मी माझ्या नाताला एक दिवशी म्हणलं, सकाळीच म्हणलं, हे सांभाळ होईल. म्हणजे काय काय सांभाळावं लागेल? म्हणजे काय नाही, सगळं सांभाळा. त्या मंडळीसुद्धा, त्यांनी सुद्धा फार कष्ट घेतले. मी आठवड्यातून एक किंवा दोन दिवस घरी असायचो आणि काम करीत असताना त्या कधी म्हणल्या नाहीत, कशाला गेला, पण काय काम आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या संस्था वाढल्या. संस्था वाढीत असताना वसतिगृह मुलांना, गोरगरीब मुलांना जेवणाची सोय व्हावी हे माझं एक प्रामाणिक इच्छा आहे. पैसे तर कसे देऊ देते. मी जर उद्या अजितदादाकडे गेलो, माझे चांगले मित्र आहेत ते, मित्रापेक्षा त्यांनी माझं आपलं 220 KV मंजूर जिल्हा परिषदला गेल्या पडलं होतं, तुम्हाला म्हणले आश्रमशाळा सोडून दुसरं काही द्या. माझ्या हातात 132 होतं सारवायचं, त्यांनी हातात दिले आणि लिहिले, तिच्यावरच लिहिलं, हे आचारसंहिता लागायच्या अगोदर उद्घाटन करा म्हणून सांगितलं पालकमंत्री. अधिकारी समोर होते, त्यांनी एक मिनिटात मंजूर करून दिलं. म्हणजे आपला तो सुद्धा प्रश्न आपणच मार्गी लावला आणि तोच पार कार्यान्वित झाला. त्याच्यावर आज 11-12 132 यायला लागले आणि मोठे युनिट येते. आता जवळजवळ सिव्हिल पोर्शनचा 8 आणे काम संपलं आहे. आता पोल वगैरे उभे राहायला लागले. आपल्याला पुढच्या वर्षी दिवाळीनंतर किंवा चालू झाल्यावर 132ला किंवा 33 kVला लाईट कमी पडणार नाही. त्याच्यामुळं हा महत्त्वाचा प्रकल्प आपल्या एरियामध्ये आणला. कोणी म्हणतं गप्पा मारतं, कोणी लय गप्पा आणते, पण मला वेळच नसतो गप्पा आणायला. मग मी गप्पा मारतो आप्पा संग नाही तर बापू संग. तुकाराम गुरुजीला एवढं काम आहे की रानात गेले, कुठे कपडे शिवाय गेले, कपडे धुवायला टाकले, मिरच्याकडे गेलो, त्याच्यामुळं त्यांना नाही कधी जरी बोलवतो तरी तुकाराम महाराजांना, तुकाराम महाराजचा अभंग घेऊन त्याने आपला चांगला उपदेश केला. मी एक असा मत आहे माझं तुम्हाला की ठेवले अनंत तैसेच राहावे असा विश्वास. आता शेवट दिवस आहे, हो, शेवटी शेवट आहे. आता शेवट एक आजपासून सुरू होते. तुम्हाला इंग्रजीत कळलंच असेल की 78 सुरू होते, त्याच्यामुळं जास्त वेळ कामातच मी घालवतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी अशी इच्छा धरली पाहिजे की आपल्या घराच्या समोर, शेतामध्ये कुठे बी दरवर्षी 5 झाडं लावा. जर झाडं लावले तर वृक्ष लावले, प्रदूषण कमी होईल, हवामान चांगलं राहील, पाऊस पडेल. जर नाही झाडं लावले तर तुम्ही जगणार नाही. मी बरेच संवाद परिसंवाद ऐकले, बाहेरचे सुद्धा ऐकले. MITमध्ये मोठे मोठे कार्यक्रम होतात, आरोग्यावर सुद्धा असतात. आरोग्यातसुद्धा आपण तंबाखू खायचं बंद करा, बिड्या ओढायचे बंद करा. त्याचं कारण असं आहे की केलं तर तुम्हाला बिडीला हृदयावर रोग होतो आणि तंबाखू खाली पांडव तर कॅन्सर होतो. वय जर झालं तर आपण होईल तेवढं वयाकडे सुद्धा जपणं गरजेचं आहे. आज आपण जी जन्म आहे किंवा आपला जो शरीर आहे ते अतिसुंदर आहे. देवानं आपल्याला जे घडवलं आहे त्याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. त्याचा समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी आपण याचा उपयोग करून घेतला पाहिजे. त्याचा जर आपण नाही केला तर काय करायचं संपत्तीला? गेला की सगळं खाली राहते, सोनं नाणं हे ते. परवा एका मराठ्याकडं पैसा नोटा मोजायला अधिकाऱ्याला वाईट वाटलं, एवढ्या नोटा ह्याला काय चालले ठेवले काय. आणि त्याला बायको नव्हती, बायको 3 वर्षापूर्वी मेलेली होती. ते तो माझा मित्र आहे, तो जालन्याचा राहणार आहे. तुम्हाला सांगतो, 2 वर्षापूर्वी झाडी पडले आणि त्याला बायको नाही, त्याला काय करायचं, मुलगा बी नाही. ते मला बाप्पा हे काय करावं म्हणलं, लावल्या का आश्रमाला दान देऊन टाकू. मला मला काय द्यायचं का तुला? मला मला नको देऊ, माझ्याकडे भरपूर आहे.
मारून लिहित नसते, म्हणत असते. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी त्या देवाचे, प्रसादाचे, तुकाराम पोथीचे, इथं केंद्र गुरुजीला दर महिन्याला म्हणतो एखाद्या प्रत्येक शाळेवर जाऊन तुम्ही शिबिर घ्या, परिवर्तनाचं शिबिर घ्या. ते का घ्यायचं आहे? त्यांचे विचार जे आहेत ते श्रीकृष्णाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलेले आहेत. आणि ते आपली जावई बादशाह जावई बी, त्यामुळं मी त्यांना शुभेच्छा देईन. प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा कुठंतरी एक तास ठेवा. मी ठेवला होता, पण यावर्षी 2 वर्षाला ठेवला नाही. आणि ते जे लोक आहेत ते आपापल्या खाते प्रमुख जी सूचना देतील, आता ज्युनियरचं बजेट तुमचं पडलेलं आहे, ते सुद्धा कामं त्या आठवड्यात होतील. तो पण आमच्या मंत्री महोदयाला वेळ नाही, त्यांची सगळी लपली बाहेर काढली, ते सत्कार झाला, त्याच्यामुळे सगळं आश्रमशाळेचं दमन चाललं आहे. तरी ती काम आपल्याला होतं द्यायचे दिलं मी, तर त्याच्यासाठी तुम्ही जरा थोडं सहकार्य करा. तुमचं भलं झालं आहे म्हणून दुसऱ्याचं बी भलं करा, हे याचं मत आहे माझं. ते जर तुम्ही केलं तर निश्चित तुमचा फायदा होईल आणि त्या बी लोकांचं जीवन जगल अशी माझी इच्छा आहे. बराच वेळ गेला आहे, काल बी वेळ गेला आहे. काल थोडं पावसानं निसर्गानं थोडी गडबड केली, जेवणाची तारांबळ झाली, बाकी कार्यक्रम चांगले झाले, परंतु पावसामुळं मंडप हे ते पिसापी झाले, तरी सभागृहामध्ये कार्यक्रम चांगला झाला. पिढी गुरुजी तोंड आलं का तरी आजची जी सभा आहे किंवा माझा वाढदिवस आहे, आपण दरवर्षी इथं का करायचं याचा तुम्हाला अंदाज आला आहे. आपली देवी ही कुलदैवत आहे. कुठली गोष्ट कुलदैवतापासून सुरू केली पाहिजे, पण शेवटसुद्धा हा चांगला आहे. इथं बसतो, थोडाफार प्रसाद घेतो, तुम्ही मला सत्कार करता. ह्याच्या पुढे एकच काम करा, फुलं आणू नका. फुलाचं जी खर्च होतोय ते एखाद्या सार्वजनिक कामावर करा. शाळे पाण्याची टाकी द्या शाळेला, किंवा एखादा नळ योजना करा, ग्राउंड स्वच्छ करा बाहेर जाऊन, ह्याचं हे खर्च फुलावर करा. पुढच्या वर्षीपासून फुलावर खर्च करायचा नाही. शाल नाही आणली तरी चालेल, मला नुसतं गुलाबाचं फुल द्या, मी खुश राहील, पण शालीवर किंवा फुलावर खर्च करू नका. विनाकारण खर्च होतो. आणि तो प्रसाद आहे देवीच्या दारात आपण दरवर्षी नाश्ता देतो. थोडं शांततेत तिथंच बसा, कुणी उठू नका. बाई येणार आहेत, पिढी गुरुजी येणार आहेत, त्यांची थोडी थोडी भाषणं होतील आणि त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप होईल. पण उठवायचं नाही कुणी. तुम्हाला गाडी मागं लावतो, प्लेट भरून 5-6 गाणी आपण देण्याची व्यवस्था करावी. बापू बळदेव.
दीपक ह्या सगळ्या लोकांनी उठून घ्यावं आणि प्रसाद नाश्ता घेतल्याशिवाय इथून हलायचं नाही कोणीच. माझ्या डोळ्यात सगळं दिसतं, कोण कोण डोळ्यात.